टाकल्याला माफी मागते. काय नाही. नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर. हां, आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छान छान नवीन व्लॉगमध्ये. क्या हुआ? लगा. नाही नाही, कचर कचर लाव म्हणते बघा, रडते. कसं पिलू? कैचं काय कचर? काय कचर नाही. बापरे, क्रीम लगाती हूँ. बघितलं का? क्लेचरचं केसच कापते ही बघ. क्यों रो रही है किसी? क्यों रो रही है? कचर चाहिए? कचर का रख दिया तूने? का रख दिया? कचर काय? कचर काय? काय कशा टूट गया? तर कचर टूट गया, टूट गया, टूट गया, टूट गया. काय काय? पिलू बसले इथं. बघितलं का? हे बघा, बाहेर बसलेलो आहे मी इकडं. रडाय चाललंय माहित आहे का? बघा, तिला कसं अजून कळतंय के पिलू लेके आ जा उसका कचर कचर. तर काही इम्पॉर्टंट गोष्टी सांगायच्या आहेत क्लचरसाठी. चला, मी लेके आते. तोडला या, दोन तोडले, मोठे क्लेचर तोडून टाकले.
सुंदर वाली डिजाइनिंग.
जा, जा, दिखा दे ना, असली में दिखा दे. दोन. तुम्हाला खोटं वाटेल ना, गाईचा रडणं आज कशामुळे आहे तुम्हाला दाखवते. दोन्ही तोडले, तीनच तोडले.
दे देते हैं, कोई बात नहीं.
आता ती बघा. हा, गबसा के तू ऐसे रोले तर मी कते जाऊ? माझं बटन काढते म्हणते. थांब थांब थांब, बंद करते. बघा बघा बघा. दूसरा कहाँ गया ग्रीन का?
अब पता नहीं, उस दिन आपने देखा था, ये देखो.
वो ऊपर. हाँ.
इसको खोलते तो ऐसे
दिखा दो, दिखा दो. इधर फेंक रही है ये. फेंकना नहीं, बाहर चली जाएगी, आंटी ले लेगी.
इसने इसका ना ये तोड़ दिया, ये देखो, ये इसका
तर बघा ही. ती नसतं का? उधर से दिखा ना. ये ही आहे ना, ह्या म्हणजे हे माग स्क्रू असतं.
दे दो, दे दो.
नवीनच आहे आणि तोडलंय. तर हिरो दिसतोय का नाही बघा. उन्हात ठेवलंय. अरे बापरे, हा.
चिपके.
फेकतंय. हा, फेकलं बघा. तर माझी बटणं काढून खेळतय आणि म्हणतंय घालून देते का बघा. बघा, काय करू? तर मी तुम्हाला सांगते बसूनच, गाय कसली रडते बघितलं का? असं तर नाही रडत बरं का, नाही रडत. पप्पा बघितलं तर आज काय खरं नाही माझं. पप्पांनी व्हिडिओ बघितलं तर. हा हा, काय क्या क्या हा? क्या हुआ, क्या हुआ? थोडासा ऊन आलंय, हवा पण चालू आहे. बाहेर येऊन बसले म्हटलं थोडस. आणि गाईचं तर त्याच्यात बघा की नुसतं कचर कचर.
हा. माझं बटन तरी सोडतंय का बघा ती. ती किती है. जाओ जाओ, मैं घर में जाऊँ, मैं घर में जाऊँ.
नहीं.
नहीं, मैं जाती हूँ. सोनू, चल, मैं चलती हूँ पापा के पास. चल, हम चलते दादा. जाऊँ मैं? ए, पिलू, छोड ना, हात काढ ना. त्याचं बघू दे ड्रामा थोडं. हां, कशी करते बघा. अजून आता कडे ना रडली म्हणलं की रडतं बघा, रडतंय.
हाँ.
हो.
इधर आना.
थांबा, मी तुम्हाला त्याला बसवते थोडं.
हाँ.
गजरा मोहब्बत वाला. असं करते इथं बसून.
क्या?
तर तुम्हाला सांगते.
हाँ. अरे, बाद में आऊंगी.
बरं.
दूध नहीं जाना क्या?
हा, मी तर
हाँ, बाद में जाऊंगा.
फिर छोड़.
कसं करते तर कालचा व्हिडिओ टाकलेला असं.
मैं दूध लेकर आया.
सोनू, अभी टाइमिंग पढ़ाई का हो गया ना?
अब कोई नहीं, मैं ले आऊंगा.
जल्दी लेके आ, 2 लीटर लेके आ जाना.
जल्दी चल.
कल नहीं भेजूंगी. तर बघ गाय.
पिल्लू.
तू जा.
किसी को चिपीसी ले आना. हाँ, चिपीसी ले आना. तर गाय कसं रडते.
अरे.
बोलू ना दिना. थांबा, थोडस चिपीसी आणायला जावते. काय झालं? कचर लावले की काढू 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 काढू.
मुझे अजीब सा हो रहा है.
काढू. बघितलं का, कचर बद्दल किती प्रेम आहे तिला. काढू. सोनू, सोनू, वो गुला पिंक वाला कचर दूसरा दे दे तो लेती है क्या? देखे, सुबह मिला नहीं था क्लेचर ना, क्लेचर. क्या चाहिए? क्या चाहिए? आज पप्पा बघितलं तर माझा आ करताय आज पप्पा व्हिडिओ. म्हणजे त्यांना तर टाइम भेटाना, फोन पण बोला ना आमच्या बरोबर.
मैं तेरे को पीछे
तब्येत कशी आहे काय माहित, मला डाऊटच येतोय तुमचा.
में दर्द.
हे बघा, हा घे.
अरे, इधर चल, चल के चलेंगे, मैं तेरे को
तीच पाहिजे त्याला.
नहीं, फिर अच्छा ही लगेगा.
पिलू, ले जा बेटा, मेरे को लगा दे पिलू.
नहीं, उस दिन तो लेकर आया पूरे रास्ते.
ले रे. हाँ पिलू, तू पढ़ाई कर.
चल.
पिलू, तू पढ़ाई कर ले. इस लड़की को, लड़के को छोड़ दे उसको. तर कालचा व्हिडिओ मी टाकलेला, माफी मागते. काय नाही, माझ्या मावशींचं खूप म्हणणं दुखलंय आणि माझ्या चंदा मावशीचं कमेंट होतं की त्या जाऊ की जयू, कमेंटला रिप्लाय देत नाहीस बाळा, काय झालंय तुला आजकाल? तर मावशी, मी मामांबद्दल व्हिडिओमध्ये बोललेली, कमेंटला रिप्लाय रात्री दिली पण
क्या करूँ?
तर कसं आहे माहिती आहे का?
सायकल के पीछे कर.
सोनू पिलूचं फायनल एक्झाम चालू आहेत, त्यामुळे त्यांची तयारी घेते मावशी. आणि थोडंसं मोसम खूप अपडाऊन चाललेला आहे. माझी तब्येत पण ठीक नाही, जावाई बापू नाहीत माझ्यापाशी आणि हजार टेन्शन असते. मावशी, टेन्शन नका घेऊ माझ्याबद्दल, मी आहे टेन्शन. इथं जवळ चोरी झाली, एक मुलगा असा झाला, ती पण प्रिन्सिपलबद्दल असं शाळेत घटना घडली आणि त्यामुळं ना माझा खूप म्हणजे ते त्या मुलाचं ना मी खूप टेन्शन माझ्या असं होतं. या इमानानं मला लई दमवून काढलंय तरी पण.
तर त्या मुलाचं का नाही खूप म्हणजे खूप मनाला मी लावून घेतलेलं घेतलंय. आता पण तसंच होतंय मला. काय करूया, तोडणार नाही. तर बघा आता कसं ग बसलंय. कसं काय, मेरे बाल में लगा दे पिलू, पिलू लगा दे. तर पंडित सॉरी गायू नाही, तुमच्या लेकीनं दोन दोन कचर तोडलेत. आणि काय करू आता, एक डझन क्लेचर आणलं होतं बाहेर असताना, तुम्ही बघितलेलंच, जावई बापूंनी दिलेलं घेऊन, ते सगळं एक एक करून तोडलं. लहान आहे ती, त्यामुळं एकच राहिलंय बघा. मग अशी गुलाबी कुठून त्यो एक तुटला म्हणून तसला आणलाय, पण तेवढंच राहिलंय. तर आणायला होते, आणायला होते तुमच्या जावाई बापूंना परत. आणि दुसरी गोष्ट तर मावशी, कोणी काळजी नका करू. माझ्या बहिणीनो, तुम्ही पण कमेंटचे मी रिप्लाय देत असते, पण अधूनमधून देते, जसा वेळ भेटतोय तसा. खूप म्हणजे वर्षाची मेहनत आहे मुलांची. तुमचा आशीर्वाद खूप गरजेचा आहे आता. आशीर्वाद, प्रेम द्या मुलांना. आणि काय गोष्टी आहे माझ्या उषा मावशी, दुसऱ्या पण मावशी, माझ्या बहिणी, तुझ्या डोळ्यात अश्रू नको आणि हिन ती, त्यांना खूप तकलीफ होतं मला रडताना पाहून. पण काय करू मावशी, काय अशा गोष्टी आहेत ना राजश्रीबद्दल. बरं, हां.
100 रुपीज लेके जा रहा हूँ.
हाँ, सोनू, 200 कितना?
100.
2 लीटर दूध लेके आ जाना, 2 लीटर लेके आना. अभी 1 लीटर नहीं, कल देखेंगे, दही लगा देगी अभी ज़्यादा तो बाहर से ना ये ले जाओ. तर तर मी काय म्हणते माहिती आहे का? अजून आलं ते. सोनू, सोनू, चिप्सी ले आना, वही वाला, कल वाला. तर राजश्रीबद्दल काही अशा गोष्टी आहेत ना, त्या मनाला खूप माझ्या ही आहे. ती सांगून ऐकली नाही म्हणजे असं त्रास होतो खूप आतून की हां. आणि तिची खूपच आठवण येते माझे खूप माझ्या म्हणजे मी सांगू शकत नाही एवढी माझी बहीण माझ्यासाठी सर्व काही होतं. मी तिच्यावर सगळं ठेवलेलं, म्हणजे सगळा विश्वास, ती चालवते म्हणून. पण आता कोण तुम्हाला सांगणार नाही, त्याचं उलटंच तुम्हाला ऐकाय भेटल. पण ज्याला माहीत आहे, सर्वांना माहीत आहे, जी दोन तोंडी बडबडबड करून चालणार नाही आणि ती वरनं बघत आहे. माझी बहीण एक एक शब्दानं खरी आहे, खोटी आहे, मला सिद्ध करण्याची काही गरज नाही. त्यासाठी तुम्हाला कळतं, तुम्हा सर्वांना. आणि मेन मुद्दा म्हणजे तुम्ही म्हटला जावई बापू, हो, ते चांगले आहेत म्हणून ते म्हणजे सर्व सव बाजूनं ना, सर्वाकडून त्यांची म्हणजे फायदा घेतात. पण काय नाही, आता तुम्ही नका टेन्शन घेऊ. गायू राजा बघताय का, ऊन आहे बघा, ह्याला पकडलंय. तर नाही, मी काय करू, बहीण आहे. बहीण लहान होती, लहान असताना सुद्धा तिला खूप बुद्धी होती. ती सारखी म्हणायची, तू नुसती रडतीस, तुला भांडणं म्हणजे येत नाही, तू शिवी खातीस, शिवी नाही खायच्या आणि अत्याचार कधी सहन करायचं नाही आणि तुला माहीत नाही, जगायचं असेल ना थोडंसं ही स्ट्रॉंग बन. जसं तुम्ही कमेंट केलंय काल, तशी म्हणायची हमेशा. तर मला असं वाटलं नव्हतं की तिला एवढ्या असं लहान आमच्या म्हणजे एवढी लहान माझ्यापेक्षा ती असं मला सोडून जाईल मधीच ही, असं काय नव्हतं ना आपल्याला माहीत.
त्यामुळं मी तिच्याकडं म्हणजे जास्तीला म्हणजे खूप प्रेमान राहत होतं. दोघी बहिणीचं वेगळंच प्रेम होतं. तर चला, तिथं पण आहे ती सुख आणि खुशी, काय खुशी सुख खालीच बघितलं नाही, ती कुठं बघणार आहेत म्हणा. पण आपल्याला देवाला एवढंच म्हणायचं आहे की दोघांना एकत्र चांगलं ठेव. दुसरी गोष्ट, तुम्ही नका काळजी करू, माझ्यावर तुमचा विश्वास आहे तेवढंच मला काफी आहे, दुसरं काय नको. आणि सोनू पिलू चालले हे बघा, मला राजश्रीचं मी सांगू शकत नाही तुम्हाला, त्यामुळं जावाई बापू, हां दुसरी गोष्ट, जावाई बापून लांब आहे जयो, त्यांना काय वाटत असेल तो लय खवळलेलं, म्हणजे तकलीफ खवळले नाही असं. जयू काय करू सांग, तुझं परत अजून मी 2 दिवस नाही तिकडं तिकडं गेलो की तुझी लगेच तब्येत खराब होते, परत तू परत त्याच ह्याच्यामध्ये गेली डोरेशनमध्ये. तुला म्हटलं ना ती मागं झालेलं, मागं काय घडतं पुढं, ती मागचं आता सोडून दे, तशा विचारामध्ये जायचं नाही आणि तू नुसतं पुढचं बघ आणि आता काही करायचं काय नाही ती. हां, झोपतंय बरं का. तर असं म्हणून रात्री मला समजून सांगितलं, म्हटले परत रागवलो बघ, रागवलो तर परत म्हणणार रागवतेत, कसं पकडतंय आता झोपेला आलंय, झोपतंय रडून रडून. तर मी म्हटलं हो पंडित, तर कमेंट पण बघ का तकलीफ देतेस आपल्या यूट्यूब फॅमिलीला असं म्हणत होते. मी म्हटलं नाही पंडित, काय करू, बोलता बोलता होतंय, मग शब्दच खुलत नव्हतं रात्री त्यांच्याशी बोलणं आणि त्यांचं पण बोलणं होईना झालंय आणि व्हिडिओ पण बघायला टाईम नसतो. पण इथं आहेत ना आपले दादा लोक, ती म्हणतात की मॅडमला काय झालंय, मॅडम आज नाराज होत्या, मग ती तेव्हा मला फोन करून येते परत, म्हणले काय झालंय, का रडलीस, कमेंट बघ, कमेंट पण वाचलो आता तू त्यांचं बघ, मी ऐकून मी म्हटलं काय ऐकू नका, हाय ठीक. तर तसं तुम्ही पण हायसा. सोनू पिलू गेले दूध आणायला, हे बघा बारकं झोपलंय, झोपतंय कचेरसाठी असं करतं बघा, लय तडपडतंय, लय लय असं करतं. आणि आज एवढंच बघा, आता किती वाजले माहीत आहे का, 5 वाजलेत, तरी पण माझा अवतार बघितला का, डोक्यात कांगवा नसतो 15-15 दिवस, फक्त तेल लावायचं आणि धुवून टाकायचे. माझे केस सुळसुळीत आहेत ना, ती तसंच ठेवलं, नुसतं असं वडायचं आणि आंबोडा लावायचं. तुम्ही बघता का कधी केस धुताना रील्स बनवताना थोडी माझी केस अशी मी घेत असते, त्याच्यानंतर माझी टांगलेलीच केस असते, टाईमच नसतो मला भेटाय, म्हणजे पण काय बी स्वतःला टाईम नसतो द्यायला, काय म्हणजे करण्यासाठी, मुलांसाठी सगळं मी आहे तशीच आहे तुमची जयू, तुमच्यासाठी पण खूप केअरिंग आहे मी. तर चला नका काळजी करू तुम्ही, आणि पंडित तुम्ही पण नका काळजी करू, हाय मी व्यवस्थित. आणि तुम्ही लवकर या आणि तुमचे काम तिथले पूर्ण झाल्यावर या. जावई बापूंची पण तब्येत मला नाही वाटत ठीक आहे, त्यांचा आवाज निघत नव्हता, तर काळजी घ्या. हे झोपले ठीक आहे, रडलं बघितलं का, म्हणून म्हटलं बनवताना खूप बनव, हां.
हटाना.
हटाओ, चलो ठीक है, हटा दिया. तर असं करतंय. बाय कर दे बेटा, बाय कर दे, रजा कर दे रे.
नहीं.
बाय कर दे. ह्याला शिकवण्याची गरज नाही. बघता ना, ती जे आहे त्याला कळतं. बाय. ओ नो, माझा बच्चा बाय करलो. शेवटला खुश झाला. बाला खुश है अभी तू? अच्छा है. अगं आया, तू खुश है अभी? नानी मौसी चिंता करेगी ना, क्यों रो रही है, क्यों रो रही है? ऐसा कुछ नहीं है, सब ठीक है बोलो. आणि कसं आहे माहिती आहे का, ही माझंच आहे. जावई बापू म्हणले रात्री बघून, यो तुला सांगतो, ती माझं आहे. मी पकड ना, बघितलं का?
पकडना.
पकडू? काय करू? पकडू? <laughs> असं पकडणार म्हणते, पडीन. बघा किती आहे. जावई बापू म्हणते ती माझं आहे. राजश्री मी मुलगी समजत होतो ना, ती तीच दुसरी राजश्री आहे आणि ही माझंच आहे. तू कधी टेन्शन, तुला कधी वाटेल का की मी काय करीन, ती तिघात भेदभाव करीन, नाहीतर तुला वाटतं? मी म्हटलं ना, माझ्यापेक्षा जास्त मी दाजी म्हणजे हे तुमच्या जावाईन बापूंवर विश्वास करते आणि राजश्रीचं सुद्धा त्यांच्यावर विश्वास होतं. स्वतःच्या ज्या नवऱ्याला बोलली होती, माझ्या बहिणीवर आणि माझ्या दाजीवर का नाही, तुमच्यापेक्षा चोचऱ्या मी जास्त त्यांच्यावर विश्वास ठेवते, एवढं म्हणायची. तर मला ही बघा मला त्यामुळं ना कसलंही टेन्शन नाही. माझं आहे हो, काळजाचा तुकडा माझा आहे. ही तीन आहेत, माझे आहेत. त्यामुळे ना ह्यांच्यात काय नाही, शिक्षणात, खाण्यापिण्यात, वागण्यात, राहण्यात ती कधी नाही. हळूहळू आता हे टॉपिक बंद होईल, कारण नाही काढायचं ही राजश्रीचं हे त्याला आता मोठं कळायला लागलं आहे. त्यामुळं ना मी राजश्रीचा व्हिडिओ बघून, फोटो बघून लई रडते. कोण आहे मम्मा, कोण आहे मम्मा, मला ऑप्शन करते आता ती, विचारते माहिती आहे का. त्यामुळं ती रडते मग मम्मी बहीण आहे म्हणून. पण ह्याला ती टॉपिक तसलं नाही की राजश्रीची होती, दादूची होती. ती जेव्हा कळेल तेव्हा कळेल, कारण तिला आता ती शिक्षणामध्ये जाईल, हळूहळू मोठी होत चालली, तिला समजून चाललंय समजत. त्यामुळे ना अवॉइड करत जायचं. जी झालेत गोष्टी ती आपोआप त्याचं ती करल, बघल ती, मला सांगण्याची गरज नाही. मोठी झाली ना, तुम्ही म्हणला कालच्या परवाच्या व्हिडिओमध्ये, कालच्या परवाच्या, की जयू की मावशीने, सुनीता मावशीने पण सांगितलेलं जयू की तू ना सांगण्याची गरजच नाही, गायूला स्वतः कळल की बहीण माझी कशी आहे, की दादा कसा आहे आणि माझी मम्मी पप्पा, ती आपोआप तिचं ती कळल ह्या व्हिडिओ थ्रूच. तर माझ्यापाशी काही सांगायचे नाही, तसले तसले व्हिडिओ आहेत माझ्या लेकरासाठी. मी घेऊन येताना मी किती रडत होती, मी कुणाला पाठवलेली, कशा अवस्थेत, ती सुद्धा मी व्हिडिओ तुम्हाला कधीच टाकलेले नाही. तो व्हिडिओ आहेत माझ्यापाशी, ती खूप महत्त्वाची आहेत. तर लॅपटॉप माझा एक फुटला आहे, दुसरा खराब आहे, तुम्हाला माहीत आहे, लवकर घ्यायचा आहे, पण दादूचा पेपर चाललेला आहे त्यामुळे आणि मोबाईल हँग होत चाललेत. मोबाईलला कुठलं राहतं आहे, सगळे डिलीट काय ना काय होत राहतं. त्यामुळं ना यूट्यूबवर टाकून ठेवायचे जोपर्यंत लॅपटॉप येत नाही. म्हणून का नाही, नका काळजी करू. आशीर्वाद, प्रेम एवढं राहू द्या. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. बघितलं, नटखटची रोज एक कहाणी नवीन असती, रोज एक नवीन कहाणी असती. तर कसं ऐकतंय मी? सोडू, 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 सोडू. <laughs> तर चला, काळजी घ्या. धन्यवाद. बाय करो. Bye, love you. Bye, love you. हां.